Audio Jungle. Audio Jungle.
ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका. ए पोराव ऐका, हा म्हणून अरे, कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आज कळालं बुवा, गरिबाची ताकद किती मोठी आहे.
जय! हे आवाज असा पाहिजे, शिवनेरीवरती आवाज गेला पाहिजे, शिवनेरीवरती.